नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या खेळामध्ये बघा आपण असे कॉईनची एक रांग तयार केलेली आहे. पण ही रांग तयार करताना बघा इथं दोनचा कॉईन आहे, इथं पाचचा आहे, इथं दोनचा, इथं पाचचा आणि इथं दोनचा, म्हणजे एकाड एक आपण असे कॉईन या रांगेमध्ये ठेवलेले इथं. तर आपल्याला काय करायचं आहे, हे कॉईन आपल्याला सरकून सारखे सारखे कॉईन एका बाजूला आणायचे, म्हणजे दोन दोनचे कॉईन एका बाजूला आणि पाच पाचचे कॉईन एका बाजूला अशी आपल्याला रांग तयार करायची. ही जशी रांग दिसते तशीच आपल्याला रांग तयार करायची आहे, मात्र सारखे कॉईन एका बाजूला काय करायचे तर घ्यायचेत बघा. मग आता हे कसे घ्यायचे, तर आपल्याला काय करायचे, हे कॉईन आपल्याला सरकवायचेत. आता कशा पद्धतीने सरकवायचे बघा, सोबतच आपण असे जोडीने कॉईन असे सरकून काय करायचे दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे. कोणतेही कॉईन तुम्ही सरकू शकतात, मात्र ते कॉईन सरकवताना ते जोडीने घ्यायचेत आणि ते एकदम शेजारचे, चिटकून शेजारचे पाहिजेत बघा, अशा प्रकारचे असे कॉईन आपण सरकवायचेत. आणि इथं अशी मोकळी जागा रांग तयार करताना आपल्याला शिल्लक ठेवायची नाही, म्हणजे अशा प्रकारचे रांग आपल्याला तयार करायची. आपण केवळ पाच वेळेस असे कॉईन सरकू शकतो बघा. किती वेळेस? फक्त पाच वेळेस. पाचच वेळेस आपल्याला असे कॉईन सरकवायचे जोडीने आणि सारखे कॉईन आपल्याला शेजारी आणायचे आणि त्यांची अशा प्रकारे रांग तयार करायची बघा. हा खेळ खेळण्यासाठी आमच्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू आपण यांच्यापैकी कोण हे कॉईन शेजारी आणून दाखवते आणि अशी रांग तयार करून दाखवते. तर सर्वात आधी आलाय बघा वैभव. तर वैभव बघू आपण कशा प्रकारे हे कॉईन शेजारी आणतोय. केवळ पाचच आपल्याला कॉईन सरकवायचे, ते पण जोडीने. बघा एकदा वैभवने सरकवलेत, त्यानंतर दुसऱ्यांदा पण सरकवलेत, तिसऱ्यांदा पण सरकवलेत आणि चौथ्यांदा पण सरकवलेत. आता तेच आता केवळ एक वेळेस सरकवायचे. पाचव्यांदा पण सरकवलेत. आलेत का शेजारी कॉईन? तर आले नाहीत. छान प्रयत्न केला वैभवने सुद्धा. तर पहिल्यासारखे करून ठेवा आता. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे राम. आता राम बघू आपण कशा प्रकारे हे कॉईन शेजारी आणतोय. सारखे कॉईन शेजारी आणायचेत आपल्याला. रामाने एकदा सरकवले, दुसऱ्यांदा पण सरकवले, तसे सरकवायचे नाहीत पण तरी सुद्धा चुकलंय ते. तिसऱ्यांदा सरकवले, हा अजून चौथ्यांदा पण सरकवले, आणि पाचव्यांदा पण सरकवले. आले का रामा शेजारी?
नाही.
शेजारी आले नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता, पहिल्यासारखे करून ठेव. बघा यानंतर पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. आता सोमेश्वर बघू आपण कशा प्रकारे हे कॉईन शेजारी शेजारी घेतोय. बघा एकदा सरकवले, दोनदा सरकवले, तीनदा सरकवले, चारदा सरकवले. हे कॉईन सरकवत असताना आपल्याला त्यांची जागा लक्षात घ्यायची आहे बघा, म्हणजे आपल्याला हे कोडं सोडवता येईल. आणि पाच वेळेस सरकवले. जमलंय का रे सोमेश्वर?
नाही.
नाही, काही हरकत नाही. बघा कॉईन शेजारी आले नाही, छान प्रयत्न होता सोमेश्वरचा पण. यानंतरचा विद्यार्थी बघा आस्तिक. आता आस्तिक बघू काय करतोय. आस्तिकने एकदा सरकवले, दोनदा सरकवले, तीनदा सरकवले, चौथ्यांदा पण सरकवले आणि पाचव्यांदा पण सरकवले. पण शेजारी शेजारी सारखे कॉईन आले नाही.
नाही.
काही हरकत नाही, छान प्रयत्न केला आस्तिकने सुद्धा. यानंतरची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू आपण कशा प्रकारे हे कॉईन शेजारी आणते सारखे. लक्ष्मीने बघा एक जोडी सरकवली, दुसरी जोडी पण सरकवली लक्ष्मीने, तिसरी पण सरकवली. बघा तीन ह्याच्यामध्येच केले, पण आपल्याला कितीमध्ये करायचं लक्ष्मी?
पाच याच्यात.
पाच ह्याच्यात करायचं. किती? पाच मध्ये. पाच आपल्या जोड्या सरकल्या पाहिजेत. लक्ष्मीने तीन मध्येच केले, काही हरकत नाही, छान प्रयत्न केला लक्ष्मीने. आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू आपण कशा प्रकारे सरकवते. एक सरकविली दुर्गाने, दोन सरकविल्या, तीन सरकविल्या, चार आणि पाच. पण सारखे कॉईन एक शेजारी आले नाही.
नाही.
छान प्रयत्न केला दुर्गाने सुद्धा. बघा पुढची विद्यार्थिनी आली आता स्नेहल. स्नेहल बघू काय करते. स्नेहलने एक जोडी घेतली, दुसरी पण घेतली, तिसरी सुद्धा घेतली, चौथी घेतली आणि पाचवी पण घेतली, पण सारखे कॉईन शेजारी आले नाहीत.
नाही.
यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अश्विनी. आता अश्विनी बघू आपण कशा प्रकारे हे सारखे कॉईन शेजारी आणते. तर तर अश्विनीने बघा एक जोडी सरकवली, दुसरी पण सरकवली, तिसरी पण जोडी सरकवली अश्विनीने, चौथी पण सरकवली. तसे जमत नाहीत, शेजारीच घ्यायच्या फक्त, त्याच्यामध्ये अंतर आहे बघ. किती झाल्या?
पाच बार.
पाच झाल्या. आलेत का शेजारी सारखे कॉईन? आले नाहीत. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी राजनंदिनी. आता राजनंदिनी बघू काय करते. राजनंदिनीने एक जोडी घेतली, दुसरी पण घेतली, तिसरी पण घेतली, चौथी सुद्धा घेतली राजनंदिनीने आणि पाचवी एकच कॉईन घेतला. तर एक कॉईन आपल्याला जमत नाही, जोडीने कॉईन घ्यायचा आहे. पण छान प्रयत्न होता राजनंदिनीचा सुद्धा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अक्षरा. आता अक्षरा बघू काय करते. अक्षराने एक जोडी सरकवली, दुसरी जोडी सरकवली. तसे जमत नाही, केवळ आपण शेजारचेच कॉईन हलवू शकतो, एकदम चिटकून शेजारचे पाहिजेत. चल नाही जमत, चालतं, ठीक आहे, पहिल्यासारखे करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अक्षरा. आता अक्षरा बघू आपण कशा प्रकारे सारखे कॉईन शेजारी घेते. अक्षराने एक जोडी सरकवली, दुसरी पण सरकवली, तिसरी पण सरकवली अक्षराने, चौथी पण सरकवली आणि पाचवी पण सरकवली. आलेत का रे शेजारी?
नाही.
शेजारी आले नाही. तर बघा, सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून पाहिलेत. आपण पुन्हा एकदा चान्स देऊ. कुणाला येत आहे का रे अजून? कुणाला प्रयत्न करायचा आहे? तर बघा, राजनंदिनीला प्रयत्न करायचा आहे अजून एकदा. चल राजनंदिनी, आता बघू राजनंदिनी काय करते. राजनंदिनीने एक कॉईन हलवला, दुसरी जोडी हलवली, तिसरी जोडी पण हलवली राजनंदिनीने, चौथी जोडी पण हलवली बघा राजनंदिनीने आणि पाचवी जोडी पण हलवली. आणि बघा, अशा प्रकारे जे सारखे कॉईन आहेत ते दोन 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 आणि पाच पाचचे काय झाले तर एक शेजारी आले तर एक जवळजवळ आलेत आणि एक त्यांची रांग तयार झाली. तर राजनंदिनीसाठी एकदा टाळ्या वाजा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.